Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya. मोरया.
गौराय माते की
गौराई माते की
जय.
त्या गोल्याचा गणपती बनविला, त्या गोल्याचा गणपती बनविला.
त्या गोल्याचा गणपती बनविला, त्या गोल्याचा गणपती बनविला.
त्या नदीवरी गौरा येते फुली, गौले नदीवरी गौरा येते फुली.
गौरे नदीवरी गौरा येते फुली, गौरे नदीवरी गौरा येते फुली.
शाल मिल नाही आणली ना तुम्ही?
गणपती बाप्पा
मोरया.
नाना बोल.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. या.
कारेल.
आता तो फरका करेन रोशन फरका कर.
आमचा व्हिडिओ करत असेल.
गणपती बाप्पा
मोरया.
त्यांचा मालाचा माहिती. आता लगेच ठेव.
पुन्हा शुद्ध पाणी 3 वेळा व्हायचं. देवा, 7 नद्यांच्या पाण्याने तुला नाव घालतो, याचा स्वीकार कर. गंगे, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी जलेस्मिनं संधिनं गुरु शुद्धोदक स्नानम. देवा, 7 नद्यांच्या पाण्याने तुला नाव घालतोय, याचा तू स्वीकार कर. गंगे, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी जलेस्मिन् संधिनं गुरु शुद्धोदक स्नानम. देवाला उचलून घ्या, देवाला उचलून घ्या, धुवून टाका. ओम पवित्र पवित्र वाह श्रेयस्मृकाक्षम सभाभ्यम परम शुचिः सर्वम शुचिः. पुसून घ्या देवाला. पवित्रम कुर्यात. जिकडून उचललं तिकडे देवाला ठेवून द्या. आसनार्थे, उच्च आसनार्थे, दिव्यासनार्थे स्थापनम.
आसनार्थे उच्चासनार्थे दिव्यासनार्थे स्थापनम. देवा, हे आसन तुला देतोय, त्याचा स्वीकार कर. देवाच्या जानव्याला हात लावा. यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापती तु सहज पुरस्तादायुष्यमग्रं प्रतिमुच्च शुभ्रं. हे का बलमस्तु तेजामहे देवदेव नमस्ते तुम त्राहिमां भवसागरात ब्रह्मसूत्र स्तोत्रिय गृहाण परमेश्वर महागणपती देवताभ्य नमो नमः. देवा, घरामध्ये राहणाऱ्या सगळ्यांची नावं घ्या. यजमानस्य शुभनाम्ने हे परिवारस्य नाम्ने हे म्हणायचंय. मम आत्मना श्रुतिस्मृते पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम मृत्तिका महागणपती प्राण प्रतिष्ठापन पूजन अहं करिष्येतः. हात जोडून म्हणा, देवा, या मूर्तीमध्ये येऊन विराजमान हो. या मूर्तीमध्ये तुझा प्राण येऊ दे आणि माझ्या
गौराय माते की
गौराय माते की
जय.
गौराय माते की
जय.
कैलासाला गेले शिवशंकरू, कैलासाला गेले
शिवशंकरू, कैलासाला गेले शिवशंकरू, कैलासाला गेले.
ती पार्वती रंगोली लागे.
गेली ती पार्वती अंगोलीला गेली.
ती पार्वती अंगोलीला गेली, ती पार्वती अंगोलीला गेली.
ती पार्वती अंगोलीला गेली, ती पार्वती अंगोलीला गेली.
ती पार्वती अंगोलीला गेली, ती पार्वती अंगोलीला गेली.
त्या नाल्लाची शमा उतारिली, त्या नाल्लाची शमा उतारिली.
त्या नारळाची शमा उतारिली, त्या नारळाची शमा उतारिली.
त्या नाल्ला ती तल्यातून तल्यातून ठेवली, ती तल्यातून तल्यातून ठेवली. त्या नाल्लाची नारोल कारीला, त्या नाल्लाचा नारोल कारीला.
त्या नारळाचा नारोल कारीला, त्या नारळाचा नारोल कारीला.
त्या नाल्लाची शमा उतारिली, त्या नाल्लाची शमा उतारिली.
त्या नारळाची शमा उतारिली, त्या नारळाची शमा उतारिली.
त्या शम्माशी मला उतारिला, त्या शम्माशी मला उतारिला.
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 त्या माल्याचा गोलायो बनविला, त्या मालाचा गोलायो बनविला.
त्या मालाचा गोलायो बनविला, त्या मालाचा गोलायो बनविला.
त्या गोल्याचा गणपती बनविला, त्या गोल्याचा गणपती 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 बनविला.
त्या गणपतीला नवसाचा मांडीला, त्या गणपतीला नवसाचा मांडीला.
त्या गणपतीला नवसाचा मांडीला, त्या गणपतीला नवसाचा मांडीला.
दिवाळी गौरा येते फुली गदवले, दिवाळी गौरा एकुली.
नवले नदीवारी गौरा येतय कोणी, नवले नदीवारी गौरा येतय कोणी.
बापानी देखील पोरी एकुली आली का, बापानी देखील पोरी एकुली आली.
बापाने देखील पोरी कोली आली ग, बापाने देखील पोरी कोली आली.
नाही बापा एकुली बरोबर शंकर मुल्लारी, नाही बापा एकुली बरोबर शंकर मुल्लारी.
नाही बापा एकोली बरोबर शंकर मुलारी ग, नाही बापा एकोली बरोबर शंकर मुलारी.
नवले नदीवरी गौरा येते एकुली ग, नवले नदीवरी गौरा येते एकुली.
नवले नदीवारी गौरा एकोली कोली ग, नवले नदीवारी गौरा एकोली कोली.
आईनी देखील दुई बुकली आली ग, आईनी देखील दुई बुकली आली.
आईने देखील ती भुकली आली ग, आईने देखील ती भुकली आली.
नया ये भूकली घरी जेवून आली ग, नया ये भूकली घरी जेवून आली.
नयाये भुकेली घरी जेवून आली ग, नयाये भुकली गौरे जेवून आली.
नवले नदीवरी गौरा येते एकुली ग, नवले नदीवरी गौरा येते एकुली.
नवले नदीवारी गौरा येते कोणी ग, नवले नदीवारी गौरा येते कोणी.
बहिणींजू देखील सुपल्या दिल्या खेळाला ग, बहिणींजू देखील सुपल्या दिल्या खेळाला.
बहिणींजू देखील सुपल्या दिल्या केलाला ग, बहिणींजू देखील सुपल्या दिल्या केलाला.
भावांजू देखील चेंडू केला या दिला ग, भावांजू देखील चेंडू केला या दिला.
भावांजू देखील चेंडू केला या दिला ग, भावांजू देखील चेंडू केला या दिला.
मामांजू देखील वर खांदे उचलील ग, मामांजू देखील वर खांदे उचलील.
मामांजू देखील वर खांदे उचलील ग, मामांजू देखील वर खांदे उचलील.
माम्यांजू देखील आत्या पंत्या उजलील्या ग, मामींजू देखील आत्या पंत्या उजलील्या.
मामांजू देखील आत्या पंत्या उचलील्या ग, मामांजू देखील आत्या पंत्या उचलील्या.
भावजायांजू देखील वर मुस मोरीला ग, भावजायांजू देखील वर मुस मोरीला.
भावजांजू देखील वर मुसा मोरीला ग, भावजांजू देखील वर मुसा मोरीला.
माझे वेसावच्या वेसावच्या सोनारा, माझे वेसावच्या वेसावच्या सोनारा.
माझ्या वेसावच्या वेसावच्या सोनारा, माझ्या वेसावच्या वेसावच्या.
सोनारार.
माझे गौरायला गौरायला कंठी गरवार, माझे गौरायला गौरायला कंठी गरवार.
माझे गौरायला गौरायला कंठी गरवार, माझे गौरायला गौरायला कंठी गरवार.
माझे गौरायचे गौरायचे गली तरवार, माझे गौरायचे गौरायचे गली तरवार.
माझे गौरायचे गौरायचे गली तरवार, माझे गौरायचे गौरायचे गली तरवार.
माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार, माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार.
माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार, माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार.
माझे गौरायला गौरायला कानी गरवार, माझे गौरायला गौरायला कानी गरवार.
माझे गौरायला गौरायला कानी गरवार, माझे गौरायला गौरायला कानी गरवार.
माझे गौरायचे गौरायचे कानी तरवार, माझे गौरायचे गौरायचे कानी तरवार.
माझे गौरायचे गौरायचे कानी तरवार, माझे गौरायचे गौरायचे कानी तरवार.
माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार, माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार.
माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार, माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार.
माझे गौरायला गौरायला मुंगऱ्या गरवार, माझे गौरायला गौरायला मुंगऱ्या गरवार.
माझे गौरायला गौरायला मुंगऱ्या गरवार, माझे गौरायला गौरायला मुंगऱ्या गरवार.
माझे गौरायचे गौरायचे कानी घालार, माझे गौरायचे गौरायचे कानी घालार.
माझे गौरायचे गौरायचे कानी घालार, माझे गौरायचे गौरायचे कानी घालार.
माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार, माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार.
माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार, माझे वेसावच्या वेसावच्या सोनारार.
माझे गौरायला गौरायला तोरा गरवार, माझे गौरायला गौरायला तोरा गरवार.
माझे गौरायला गौरायला तोरा गरवार, माझे गौरायला गौरायला तोरा गरवार.
माझे गौरायचे गौरायचे हाती.
घालार माझे गौरायचे, गौरायचे हाती घालार.
माझे गौरायचे, गौरायचे हाती घालार. माझे गौरायचे, गौरायचे हाती घालार.
माझे वेसावच्या, वेसावच्या सोनारार. माझे वेसावच्या, वेसावच्या सोनारार.
माझे वेसावच्या, वेसावच्या सोनारार. माझे वेसावच्या, वेसावच्या सोनारार.
माझे गौरायला, गौरायला झांजरा गरवार. माझे गौरायला, गौरायला झांजरा गरवार.
माझे गौरायला, गौरायला झांजर गरवार. माझे गौरायला, गौरायला झांजर गरवार.
माझे गौरायचे, गौरायचे पायी घालार. माझे गौरायचे, गौरायचे पायी घालार.
माझे गौरायचे, गौरायचे पायी घालार. माझे गौरायचे, गौरायचे पायी घालार.
खारे बाला लरतय झुरतय, खारे बाला लरतय झुलतय. बाला मागतय सोन्याचा पालना, बाला मागतय सोन्याचा पालना. बाला मागतय सोन्याचा पालना, बाला मागतय सोन्याचा पालना. खारे बाला लरतय झुलतय, खारे बाला लरतय झुलतय.
दर्या भरला, दर्या भरला फेसानी वतला.
अरे दर्या भरला फेसानी वात लाग, दर्या भरला फेसानी वात लाग.
भरला फेसानी वतला, दर्या भरला फेसानी वतला.
दर्या भरला फेसानी वात लाग, दर्या भरला फेसानी वात लाग.
भाऊ निघाला बहिणीचे गावाला र, भाऊ निघाला बहिणीचे गावाला र.
भाऊ निघाला बहिणीचे गावाला र, भाऊ निघाला बहिणीचे गावाला र.
भाऊ निघाला बहिणीचे गावाला र.
कोण आहे वाजला?
भाऊ
निघाला बहिणीचे गावाला.
अन जाऊन बसला पहिले तरी लागो, जाऊन बसला पहिले तरी लागो.
जाऊन बसला पायले करिला र, जाऊन बसला पायले करिला ग.
अन उतरला आपल्या बहिणीचे गावाला गो, उतरला आपल्या बहिणीचे गावाला गो.
उतरला आपल्या बहिणीचे गावाला ग, उतरल्या आपल्या बहिणीचे गावाला र.
हाका मारीते लाडू के बहिणीला ग, हाका मारते लाडू के बहिणीला ग.
हाका मारते लारू के बहिणीला र, हाका मारते लारू के बहिणीला ग.
हन ग बहिणी पाय धुवाया पाणी ग, हन ग बहिणी पाय धुवाया पाणी ग.
अरे हन ग बहिणी पाय धुवाया पाणी ग, हन ग बहिणी पाय धुवाया पाणी ग.
काय सांगू बंधवा राती बाई आटल्या गो, काय सांगू बंधवा राती बाई आटल्या गो.
काय सांगू बंधवा रात्री बाई आटल्या गो, काय सांगू बंधवा रात्री बाई आटल्या गो.
दर्या भरला फेसानी वतला ग, दर्या भरला फेसानी वतला ग.
दर्या भरला फेसानी वतला ग, दर्या भरला फेसानी वतला ग.
भाऊ निघाला मुंबई शहराला गो, भाऊ निघाला मुंबई शहराला गो.
भाऊ निघाला मुंबई शहराला ग, भाऊ निघाला मुंबई शहराला ग.
लाडू के बहिणी काय काय पाहिजे तुला ग, लाडू के बहिणी काय काय पाहिजे तुला ग.
लारू के बहिणी काय काय पाहिजे तुला र, लारू के बहिणी काय काय पाहिजे तुला ग.
धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत राहील.